भुजुळ असतील अजित पवार असतील त्यांचे चेले चप चाप। त्यांच्या मुख्यमंत्री पदाचे बॅनर लावत आहेत आपण जेव्हा साकडं घाला की परत ऐवजी मला संधी आणि मोका मला <laughs> बोला बोला याच्यावर बोला, बोला अरे बाबा तुम्ही जे मनापासून मना बोलताय अशा शुभेच्छा तुम्ही त्याबद्दल धन्यवाद फक्त एवढेच सांगतो त्याला अजून वेळ आहे आता आम्हाला पहिलं पहिलं प्रधानमंत्री मोदी साहेबांना आम्हाला पंतप्रधान बनवायचं आहे आणि त्यांनी जे म्हटलंय की खरं म्हणजे ज्या नऊ वर्षामध्ये त्यांनी काम केलेलं आहे या देशाला एक एवढ्या उंचीवर नेलं आहे दे जगभरामध्ये या देशाचं नाव लौकिक वाढवलेलं आहे त्यामुळे या जे